नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ज्ञानधारावर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण GMC भरतीची या ठिकाणी सिरीज चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण रोजचे 30 प्रश्न बघत आहोत. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण जवळपास 30 प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओची PDF तुम्हाला मिळवायची असेल तर टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करायचं आहे. अगदी मोफत त्या ठिकाणी तुम्हाला PDF सर्व व्हिडिओच्या मिळून जातील. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. डेली बेसिसमध्ये येणारी माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर या ठिकाणी पोहोचणार आहे. तर सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आपला आहे की वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू 1883 मध्ये कोणत्या तुरुंगामध्ये झाला होता? ठीक आहे, 1883 मध्ये वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू झाला होता, तर तो कोणत्या तुरुंगात झाला होता? तर एडन तुरुंगामध्ये या ठिकाणी वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मग याच्यावर तुम्हाला तारीख पण विचारली जाऊ शकते आणि तुरुंगाचं नाव पण विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर बघा, प्रश्न आपला दुसरा आहे, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखलं जातं. मग हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असलेलं हे राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहायला मिळतं. सोबतच अजून एक, याच ताडोबा या ठिकाणी राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्पाचा पण दर्जा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ठीक आहे, ताडोबा व्याघ्र प्रकल्प म्हणून पण याला ओळखलं जातं. त्यानंतर बघा, प्रश्न पुढचा आहे, तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने कोणत्या साली सामाजिक वनीकरण विभागाची निर्मिती केली होती किंवा केली? तर बघा, योग्य उत्तर आहे 1982 मध्ये या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून सामाजिक वनीकरण विभागाची निर्मिती करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. योग्य उत्तर आहे 1982 साली. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आपला चौथा आहे, पंतप्रधान पदासाठी किमान वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे? तर बघा, पंतप्रधान पदासाठी या ठिकाणी निवडणूक लढवताना तुमची जी वयोमर्यादा आहे ती 30 वर्षे एवढी असणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न पुढचा आहे आपला, पितळ हा धातू कशापासून तयार करतात? तर योग्य उत्तर आहे पितळ हा जो धातू आहे तांबे आणि जस्त यांच्या मिश्रणापासून या ठिकाणी पितळ धातू तयार केला जातो. कशापासून? तर तांबे आणि जस्त यांच्या मिश्रणापासून. प्रश्न सहावा आहे आपला, मार्च 2025 मध्ये प्रकाशित झालेले संजीव चोप्रा यांचे कोणते पुस्तक भारताच्या दुसऱ्या पंतप्रधानांचे चरित्र आहे? तर बघा, the great कॉन्सिलिएटर ह्या नावाचं पुस्तक आहे. तर हे पुस्तक जे लिहिलेलं आहे तर संजीव चोप्रा यांचे हे पुस्तक आहे आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनावर आधारित असलेलं हे या ठिकाणी पुस्तक आपल्याला पाहायला मिळतं. नाव आहे The Great Conciliator Lal Bahadur Shastri and Transformation of India हे त्यांच्या पुस्तकाचं नाव असलेलं पाहायला मिळतं. कोणत्या पंतप्रधानाचं चरित्र आहे? तर लाल बहादूर शास्त्री यांचं.
यानंतर बघा प्रश्न सातवा आहे आपला, जानेवारी 2025 मध्ये कोणाला सामाजिक कार्यातील त्यांच्या आयुष्यभराच्या सेवेसाठी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर बघा योग्य उत्तर आहे साध्वी ऋतंभरा यांना 2025चा या ठिकाणी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, समता संघाची स्थापना कोणत्या समाज सुधारकाने केली? तर योग्य उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी समता संघाची या ठिकाणी स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर प्रश्न 9वा आहे आपला, ब्राह्मणेतर चळवळीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर बघा 1873 मध्ये ब्राह्मणेतर चळवळीची या ठिकाणी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. कालावधी होता 1873 ते 1938 या कालखंडादरम्यान. त्यानंतर बघा प्रश्न 10वा आहे आपला, भारताचे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत किंवा सरन्यायाधीश आपण या ठिकाणी म्हणू शकतो. सरन्यायाधीश कोण आहेत? तर सध्या बघा भूषण गवई हे सरन्यायाधीशपदी कार्य बघत आहेत. आता नवीन सरन्यायाधीशांची नियुक्ती केली जाणार आहे, त्यांचं नाव पण जाहीर झालेलं आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जर माहिती नसेल तर तो प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूयात. ठीक आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11वा आहे की कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला? ठीक आहे, इथं थोडंसं टायपिंग मिस्टेक आहे. इंग्रजी सत्तेचा या ठिकाणी आपल्याला पाहायचं, इंग्रजी सत्तेचा पाया हा बंगालमध्ये घातला. तर बघा योग्य उत्तर आहे प्लासीच्या लढाईने इंग्रजी सत्तेचा जो पाया आहे तो बंगालमध्ये घातला गेलेला आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. ठीक आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 12वा आहे की 1857चा उठावानंतर ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात येऊन भारताचा कारभार कोणाकडे सोपवण्यात आला? तर बघा ब्रिटिश राणीकडे या ठिकाणी भारताचा जो काही कारभार आहे तो या ठिकाणी राणीकडे सोपवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. ब्रिटिश राणीकडे, त्यांचं नाव होतं व्हिक्टोरिया. ठीक आहे, राणी व्हिक्टोरिया त्यावेळेस त्या पदावर कार्यरत होत्या, राणी म्हणून, ब्रिटिशच्या राणी म्हणून त्या कार्य पाहत होत्या. ठीक आहे, 1857च्या उठावानंतर मग ईस्ट इंडिया कंपनीचं जे काही सत्ता आहे ती संपुष्टात आली आणि पूर्ण सत्ता ही राणीच्या या ठिकाणी अंडर गेलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 13वा आहे की सविनय कायदेभंग चळवळ कोणत्या घटनेमुळे मागे घेण्यात आली? तर <clears throat> आता ही सविनय कायदेभंग जी चळवळ होती तर याच्यासाठी गांधी आणि आयर्विन यांच्यामध्ये करार झाला होता आणि या करारानंतर ही जी काही चळवळ आहे ती बंद करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर योग्य उत्तर आहे गांधी आयर्विन करारानंतर ही चळवळ जी आहे बंद झालेली होती. आणि घटना जर पाहायचं झालं तर या ठिकाणी या सविनय कायदेभंग चळवळीदरम्यान जे काही चळवळीमध्ये सामील होते त्यांनी पोलीस स्टेशनला आग लावली होती आणि त्याच्यामध्ये बऱ्याच पोलिसांचा या ठिकाणी मृत्यू झाला होता, त्याच्यामुळे ही चळवळ कुठेतरी मागे घेण्यात आली होती. ठीक आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपला 14वा असणार आहे की 1942च्या चले जाव आंदोलनावेळी महात्मा गांधी यांनी कोठे स्थानबद्ध करण्यात आले होते? तर बघा, आगाखा पॅलेस येथे त्यांना स्थानबद्ध इंग्रजाकडून करण्यात आलं होतं. कधी? तर 1942ची जी चले जाव चळवळ होती तर ती या चळवळीच्या दरम्यान. मग ह्या चले जाव चळवळीला सुरुवात कुठून झाली होती? तर मुंबई येथून. ठीक आहे, मुंबई येथून या चळवळीला सुरुवात झाली होती. नेतृत्व कोण केलं होतं? तर महात्मा गांधी यांनी. कधीच या चळवळीला सुरुवात झाली तर 1942ला. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न 15वा आहे, तलावांचा प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? तर तलावांसाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे गोंदिया हा जिल्हा जो आहे तो तलावांसाठी प्रसिद्ध आहे. आता तुम्हाला इथेच अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की तलावांसाठी प्रसिद्ध असलेलं शहर कोणतं? ठीक आहे, तलावांसाठी प्रसिद्ध असलेलं शहर जर विचारलं तर ठाणे हे शहर तलावांसाठी प्रसिद्ध असलेलं पाहायला मिळतं किंवा ठाणे या शहरामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणात या ठिकाणी तलावांची संख्या असलेली आपल्याला पाहायला मिळते. यानंतर बघा प्रश्न 16वा आहे, नारी अदालत हा उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? ते योग्य उत्तर आहे सिक्कीम या राज्याने नारी अदालत हा जो काही उपक्रम आहे तो सुरू केलेला आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, जैव व तंत्रज्ञान विद्यापीठ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ते योग्य उत्तर आहे नागपूर या जिल्ह्यामध्ये जैव व तंत्रज्ञान विद्यापीठ असलेलं पाहायला मिळते. सोबतच नागपूरमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ असलेलं आपल्याला पण पाहायला मिळतं. ठीक आहे, संत्र्यांची बाजारपेठ म्हणून पण या ठिकाणी नागपूरला ओळखलं जातं. महाराष्ट्राची उपराजधानी असेल, हिवाळी अधिवेशनाचं ठिकाण असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. यानंतर आपला 18व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान सुरू केले आहे? तर बघा महाराष्ट्र राज्याकडून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या या ठिकाणी यांच्या नेतृत्वाखाली ही जी काही योजना आहे ती सुरू करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. ही अभियान सुरू करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे, 19व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण होत्या किंवा कोण आहेत? तर उमा कांजीलाल ह्या इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या कुलगुरू होत्या. इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठ कुठं आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकमध्ये आहे, त्याचप्रमाणे इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठ हे दिल्ली या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 20 आहे, नागपूर प्रशासकीय विभागात किती जिल्हे येतात? तर एकूण 6 जिल्ह्यांचा समावेश नागपूर प्रशासकीय विभागामध्ये होतो. त्यामध्ये नागपूर असेल, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या एकूण 6 जिल्ह्यांचा समावेश हा नागपूर प्रशासकीय विभागामध्ये होतो. तर विदर्भामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश आहे? सोबतच जर आपण पाहिलं तर नागपूर हा प्रशासकीय विभाग असेल आणि अमरावती प्रशासकीय विभाग असेल, या दोन प्रशासकीय विभागाचा मिळून संपूर्ण विदर्भ तयार होत असलेला आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. त्याच्यानंतर 21वा प्रश्न आहे आपला की रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना केलेली आहे. प्रश्न 22वा आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? तर 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना पुणे या ठिकाणी झाली. कोण केली? तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आपल्याला पाहायला मिळते. तसेच यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे शेतकऱ्यांचे आसूड, याच्यावर पण बरेच प्रश्न या ठिकाणी परीक्षांमध्ये तुम्हाला विचारले गेलेले आहेत. त्यानंतर बघा प्रश्न 23वा आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार संविधानाच्या सुरुवातीला नागरिकत्व देण्याची तरतूद आहे? नांदेड GMCचा प्रश्न आहे मित्रांनो. तर अनुच्छेद 5 नुसार या ठिकाणी संविधानाच्या सुरुवातीला नागरिकत्व देण्याची तरतूद या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कोणत्या अनुच्छेदामध्ये? तर अनुच्छेद 5 मध्ये. ठीक आहे, नांदेड GMCचा प्रश्न आहे, याच्या रिलेटेड प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. त्यानंतर बघा, मानवामध्ये शरीराच्या अवयवाच्या हालचालीसाठी कोणती ऊती जबाबदार असते? हा पण प्रश्न जो आहे नांदेड GMCचा आहे. तर स्नायू ऊती त्यासाठी कारणीभूत असते. योग्य उत्तर आहे स्नायू ऊती. प्रश्न 25वा आहे, भारतीय संविधानातील कोणत्या अनुच्छेदाद्वारे प्रत्येक राज्यात एक उच्च न्यायालय स्थापनेविषयी संबंधित आहे? तर बघा हा पण प्रश्न नांदेड GMCचा आहे. तर अनुच्छेद 214 मध्ये उच्च न्यायालयाची या ठिकाणी स्थापनेविषयी हे जे काही अनुच्छेद आहेत ते असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अनुच्छेद 214 प्रत्येक राज्यामध्ये एक उच्च न्यायालय असावं त्याच्याशी संबंधित आहे. त्यानंतर बघा प्रश्न 26वा आहे, कोणता कायदा भारतीय प्रातिनिधिक सरकारच्या विकासाच्या दिशेने पहिले पाऊल या ठिकाणी मानले जाते? ठीक आहे, पहिले पाऊल मानले जाते. नांदेड GMCचा प्रश्न आहे. तर 1861चा जो इंडियन काउन्सिलिंग ॲक्ट होता या ॲक्टनुसार भारतातील प्रातिनिधिक सरकारच्या विकासाच्या दिशेने पहिलं पाऊल या ठिकाणी त्याला मानलं गेलं होतं. 1861चा इंडियन काउन्सिलिंग ॲक्ट. ठीक आहे. प्रश्न 27वा आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? नांदेड GMCचा प्रश्न आहे. तर कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. उंची आहे 1646 मीटर. कोठे आहे? तर सह्याद्री पर्वतरांगेमध्ये आहे. ठीक आहे, सह्याद्री पर्वतरांगेमध्ये कळसुबाई हे शिखर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हा पण प्रश्न आपल्याला परीक्षामध्ये येतो. माहिती असेल तर कमेंट करा लगेच सर्वांनी. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं या ठिकाणी शिखर आहे साल्हेर.
साल्हेर हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च शिखर असलेलं पाहायला मिळतं. तिसऱ्या क्रमांकावर महाबळेश्वरचं शिखर पण येतं आणि त्याच्यानंतर अजून एक शिखर येतं, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये हे कव्हर करतो. ठीक आहे. तिसऱ्या क्रमांकावर दोन कॉमन येतात, कुठल्या पुस्तकामध्ये महाबळेश्वर आहे, कुठल्या पुस्तकामध्ये आणखीन एक शिखर आहे जे की नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो हे कव्हर करून सांगतो. ठीक आहे. त्यानंतर बघा प्रश्न 28वा आहे की महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक वीज प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? तर नांदेड GMCचा प्रश्न आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे, तसेच पहिला औष्णिक विद्युत प्रकल्प आहे महाराष्ट्रातील. ठीक आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळ या ठिकाणी महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. त्यासोबत परळी या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. तर औष्णिक विद्युत प्रकल्प असतील, त्यानंतर वायू, त्यानंतर तो आपले जलविद्युत प्रकल्प असतील, वायू विद्युत प्रकल्प असतील, ज्याला पवन ऊर्जा म्हणतो आपण, ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, विचारलं जाऊ शकतं परीक्षांमध्ये. त्याच्यानंतर बघा 29वा प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण नियंत्रण मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? नांदेड GMCचा प्रश्न आहे. तर 1970 मध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना झालेली आपल्याला पाहायला मिळते. योग्य उत्तर आहे 1970 साली. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक शेवटचा आहे आपला आजचा, डॅश या वर्षी दख्खनीत बहामनी सल्तनतीची सत्ता स्थापन झाली होती. तर बघा योग्य उत्तर आहे 1347 मध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा दख्खनेमध्ये या ठिकाणी बहामनी सल्तनतीची या ठिकाणी स्थापना झालेली आपल्याला पाहायला मिळते. मग दख्खनमध्ये वेगवेगळ्या राज्यांची या ठिकाणी राज्य होते, वेगवेगळ्या सल्तनतीच्या अधिपत्याखाली दख्खन हा जो प्रांत आहे त्यावेळीचा असलेला आपल्याला पाहायला मिळतं. तर 1347 मध्ये जर आपण एकूणच पाहिलं तर बहामनी सल्तनतीची सत्ता या ठिकाणी दख्खनमध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो 31वा प्रश्न आहे ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. नांदेड GMC ला आलेला प्रश्न आहे हा की बॉम्बे प्रांतिक महानगरपालिका कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला होता? बॉम्बे प्रांतिक महानगर, बॉम्बे आहे इथं, ठीक आहे, टायपिंग मिस्टेक आहे. बॉम्बे प्रांतिक महानगरपालिका कायदा कोणत्या वर्षी या ठिकाणी मंजूर झालेला आहे हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये याचं उत्तर आपण घेणारच आहोत. जे विद्यार्थी योग्य उत्तर देतील त्यांचं नाव आपण नक्कीच उद्याच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सांगणार आहोत. ठीक आहे. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत जे भरतीची तयारी करत आहेत, GMCची तयारी करत आहेत, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर नवीन असाल तर. डेली बेसिसमध्ये येणारी GMC भरतीविषयक महत्त्वाचे प्रश्न तुमच्यापर्यंत लवकरात लवकर या ठिकाणी पोहोचत राहतील. आणि महत्त्वाची सूचना आहे, जर PDF तुम्हाला अगदी मोफत उपलब्ध करून पाहिजे असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्या ठिकाणी सर्व व्हिडिओचे PDF आपण अगदी मोफत तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.